शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी निखिल चव्हाण परत आपल्या agricoss Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, सध्या आपले बरेच शेतकरी बांधव गहू किंवा हरभरा पेरणी करण्यासाठी आपल्या शेतामधील पराटी उपटून त्याला जाळून टाकण्याची चूक करत आहेत. कारण जर आपण या पराटीचा योग्य पद्धतीने वापर केला तर ही पराटी आपल्या खूप फायद्याची आहे. मग या पराटीचा आपण वापर कशा पद्धतीने करायचा हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्या शेतात कापूस पिकाची लागवड झालेली असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपण ही पराटी न जाळता याचा शेतामध्येच का वापर करायचा आहे याबद्दलची माहिती पाहूया. तर बघा, सध्या आपल्या शेतामध्ये अशी परिस्थिती झालेली आहे की आपण कितीही रासायनिक खत टाकले तरी आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात उत्पादन मिळत नाहीत, कारण आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब हा कमी झालेला आहे. आणि हे सेंद्रिय कर्ब कमी होण्यामागील पहिलं कारण म्हणजे शेणखत उपलब्ध नसणे. दुसरं कारण म्हणजे आपल्या शेतामध्ये जे काही काडी कचरा किंवा पिकांचे अवशेष निघतात तर त्याला आपण जाळून टाकतो. आणि तिसरं कारण म्हणजे जे काही तण आपल्या शेतामध्ये निघतो तर त्या तणाला काढून आपण धुऱ्यावर फेकून देतो, ज्यामुळे आपल्या पिकाला कुठल्याच प्रकारचा सेंद्रिय पदार्थ मिळत नाहीत आणि सेंद्रिय पदार्थ न मिळाल्याने आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब हा कमी झालेला आहे. आता हा सेंद्रिय कर्ब कमी झाल्यामुळे आपल्याला वेगवेगळे नुकसान त्या ठिकाणी पाहायला मिळतात. पहिलं नुकसान म्हणजे आपल्या पिकाला पाहिजे त्या प्रमाणात अन्नद्रव्यांचा पुरवठा होत नाही, कारण हा जो काही सेंद्रिय कर्ब आहे तर हा जमिनीमधील अन्नद्रव्यांना पकडून हा पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम करतो. सोबतच ज्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब कमी असतो तर त्या जमिनीमध्ये जीवाणूंची संख्यासुद्धा कमी असते, कारण हे जे काही सेंद्रिय कर्ब आहे तर हे जीवाणूचं खाद्य आहे. त्यामुळे ज्या जमिनीत सेंद्रिय कर्बाचं प्रमाण कमी असतो तर त्या जमिनीत आपण कितीही जीवाणू खतं टाकले तरी ते जास्त दिवसापर्यंत त्या ठिकाणी जगू शकत नाहीत. म्हणून जर आपल्याला या जीवाणूंची संख्या वाढवायची असेल तर त्याला आपल्याला खाद्य उपलब्ध करावं लागेल, म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढवावं लागेल. आणि तिसरं नुकसान म्हणजे ज्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब हा कमी असतो तर त्या मातीची बल्क डेन्सिटी ही वाढलेली राहते, म्हणजे ती माती कडक येते, त्या मातीमध्ये भुसभुशीतपणा राहत नाहीत आणि अशा जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमतासुद्धा कमी होते. त्यामुळे थोडासा जरी पाण्याचा ताण पडला तरी आपलं पीक त्या ठिकाणी कोमेजून जाते, आपलं पीक त्या ठिकाणी तग धरू शकत नाहीत. सोबतच अशा जमिनीमध्ये मुळांची वाढसुद्धा व्यवस्थित होत नाहीत आणि मुळांची वाढ व्यवस्थित न झाल्याने आपल्या पिकाची वाढसुद्धा आपल्याला जोमदार दिसत नाहीत. त्यामुळे आपल्या उत्पादन आपल्याला घट पाहायला मिळते. म्हणजे एका वाक्यात सांगायचं झालं म्हणजे आपल्या जमिनीची सुपीकता ही सेंद्रिय कर्बाच्या पर्सेंटेजवर त्या ठिकाणी अवलंबून आहे. म्हणून आपल्याला आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी या पराटीचा वापर करायचा आहे, जे की आपण दोन पद्धतीने त्या ठिकाणी करू शकतो. पहिली पद्धत म्हणजे कॉटन श्रेडरच्या माध्यमातून या पराटीचे बारीक तुकडे करून याला आपल्याला शेतामध्ये पसरून द्यायचं आहे आणि नंतर त्या ठिकाणी आपल्याला जमिनीची मशागत करून त्याला मातीआड करून घ्यायचं आहे आणि नंतर त्या ठिकाणी आपल्याला पाणी द्यायचं आहे किंवा पुढच्या पिकाची पेरणी करायची आहे. पण हे जे काही आपण कापसाचे बारीक तुकडे मातीमध्ये टाकलेले आहेत तर याला कुजण्यासाठी थोडासा वेळ लागतो.
कारण यामध्ये जो काही CN ratio आहे म्हणजे कार्बन ते नत्राचा जो काही रेशो आहे तर तो यामध्ये जास्त राहतो आणि ज्या ठिकाणी कार्बन ते नायट्रोजनचा रेशो हा 20 ते 30 पेक्षा जास्त राहतो तर त्या ठिकाणी कुजण्याची प्रक्रियेला वेळ लागतो. म्हणून जर आपल्याला याला लवकरात लवकर कुजवायचा असेल तर आपल्याला याचा CN ratio हा कमी करणं आवश्यक आहे. आणि हा CN ratio कमी करण्यासाठी आपण पहिल्या पाण्यासोबत त्या ठिकाणी एकरी 25 ते 30 किलो युरियाचा वापर करू शकता, जेणेकरून जे काही कार्बन ते नत्राचा रेशो आहे तो कमी होईल आणि आपला जो काही कापसाची पराटी आहे तर ते लवकर कुजायला मदत होईल. किंवा आपण त्या ठिकाणी डिकम्पोजिंग कल्चरचा सुद्धा त्या ठिकाणी वापर करू शकता, यानं सुद्धा लवकरात लवकर काडी कचरा कुजायला मदत होईल. ही तर झाली पहिली पद्धत. त्यानंतर दुसरी पद्धत म्हणजे कापसापासून बायोचाराची निर्मिती करणे. तर हे बायोचार तयार करण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने बायोचार तयार करण्याचा साचा लागतो. पण जर आपल्यापाशी बायोचार तयार करण्याचा साचा नसेल तर आपण जमिनीमध्ये गड्डा करून सुद्धा बायोचाराची निर्मिती करू शकता. तर यासाठी आपल्याला एक कोन आकाराचा खड्डा खोदायचा आहे, ज्याचा तळाचा रेडियस हा 60 सेंटीमीटरचा असेल, वरचा रेडियस 120 सेंटीमीटरचा असेल आणि त्याची खोली जवळपास 1 मीटरची असेल. तर या आकाराचा खड्डा आपल्याला त्या ठिकाणी खोदायचा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये जे काही शेतामधील पराटी किंवा जो काही काडी कचरा आहे तर तो काडी कचरा यामध्ये टाकायचा आहे आणि त्याला आपल्याला आग लावून द्यायची आहे, त्याला पेटवून घ्यायचं आहे. आता ज्यावेळेस आपला पूर्ण कचरा संपेल किंवा हा खड्डा जेव्हा पूर्ण भरून जाईल आणि जो काही जळत असलेला भाग आहे तर त्यावेळेला आपल्याला राख तयार झाल्यासारखी दिसेल, तर त्यावेळेस आपल्याला पाण्याने हे विझून घ्यायचं आहे आणि हा जो काही आतमध्ये तयार झालेला बायोचार आहे तर त्याला आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे. बाहेर काढल्यानंतर याचे आपल्याला बारीक तुकडे करायचे आहेत. त्याचा pH कमी करण्यासाठी आपल्याला यामध्ये समप्रमाणात शेणखत टाकायचं आहे किंवा आपण त्या ठिकाणी सल्फरसुद्धा वापर करू शकता. ही तर झाली बायोचार तयार करण्याची वैज्ञानिक पद्धत. पण आपल्यापाशी एवढा वेळ नव्हता, आपल्याला लवकरात लवकर रान तयार करून गहू पिकाची पेरणी करायची होती. म्हणून आपण शेतातील सर्व पराटी एका जागी जमा करून त्याला पेटवून दिलं आणि थोड्या थोड्या प्रमाणात त्यावर आपण काडी कचरा टाकत गेलो. जेव्हा शेतातील पूर्ण काडी कचरा संपला आणि जेव्हा त्या ढिगावर आपल्याला राख तयार झाल्यासारखी दिसली तर त्यावेळेस आपण त्यावर पाणी मारून त्याला विझवून घेतलं आणि अशा पद्धतीने आपल्याला बायोचारचा कोळसा या ठिकाणी तयार झालेला आहे. आता या पद्धतीने जो काही बायोचार तयार झाला आहे तर त्यामध्ये नक्कीच काही प्रमाणात कार्बनचं पर्सेंटेज हे कमी आहे, पण काही नसण्यापेक्षा काही असणं आवश्यक आहे. म्हणून आपण या पद्धतीचा त्या ठिकाणी वापर केला आहे. म्हणून आपण सुद्धा आपल्या शेतातील पराटी जाळून टाकत असाल तर ती न जाळता त्यापासून आपण अशा पद्धतीने बायोचार किंवा कोळसा तयार करा आणि त्याचा शेतामध्ये वापर करा. आणि याचा आपल्याला कशा पद्धतीचा रिझल्ट मिळतो तो मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवीन व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.